मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वात उंच पुतळ्याचे थाटात उद्घाटन. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर येथे मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वात उंच पूर्णाकृती पुतळ्याचे मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील आणि माजी मंत्री तथा उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांच्या हस्ते हा देखणा उद्घाटन सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार होती. मात्र ऐनवेळी काही कारणास्तव उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दौरा रद्द झाला. या कार्यक्रमासाठी उदगीर नगरी सजली होती, तर हजारोंच्या संख्येने या दिमाखदार सोहळ्यात सामान्य लोकांनी सहभाग नोंदवला होता. फटाक्यांची आतिषबाजी आणि महाराष्ट्राचे महागायक आदर्श शिंदे यांच्या गायनाच्या कार्यक्रमामुळे उदगीरकर भारावून गेले होते.
उदगीरमध्ये परमपूज्य महाकारुणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आज भव्य दिव्य त्याचा सोहळ्याचं अनावरण त्या ठिकाणी झालं. आपण सगळ्यांनी तुमच्या चॅनेलच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राला त्या ठिकाणी दाखवण्यात आलं आणि त्या कार्यक्रमाला लाखोच्या संख्येनं जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. आणि खरं तर आदरणीय दादा त्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते, पण विदर्भामध्ये माझ्या शेतकरी बांधवासाठी काही जण आंदोलन त्या ठिकाणी करत होते आणि त्यांच्या काही मागण्या त्या मागण्या करत होते आणि मग त्याची अत्यंत महत्त्वाची बैठक मुंबईमध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लावल्यामुळं दादाला आणि एकनाथ शिंदे साहेबांना त्या ठिकाणी जावं लागलं आणि त्याच्यामुळं त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी येऊ शकले नाहीत. पण त्यांनी राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील साहेब, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री इंद्रजीत नाईकजी आणि आमदार अमोलजी मिटकरी असतील, लोहा कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर असतील आणि आपल्या लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि अतिशय भव्य दिव्य देखणा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झाला. मनाला समाधान त्या ठिकाणी वाटलं. ज्या बाबासाहेबच्या कृपेमुळं आज मी आमदार मंत्री पदापर्यंत मजल गाठू शकलो, त्या बाबासाहेबाचा पूर्णाकृती पुतळा अतिशय भव्य दिव्य, या मराठवाड्यामध्ये कुठेही असा पुतळा नाही, असा पुतळा उभा करण्याचं काम मी या उदगीर शहरामध्ये केलं, याचं समाधान मला त्या ठिकाणी आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.